तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा तुम्ही दोन नंबर ला गेला विषय नाही पण काही गडी आता मुंबईला जातात त्यांना एकदा सांगा आमचा सा सुद्धा कला उठवला भेले दिले त्यांना सांगा ही रक्त भेनारातली नाही ही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या विचाराची शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली हे रक्त आहेत अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना दोनशे कोटी घेऊन यायचा तीनशे कोटी घेऊन यायचा चारशे कोटी घेऊन यायचा आताचा गडी गेला काय घेऊन का येतो तुम्ही बघताय खुली देतो का बेड देतो का गाडी देतो का, का अरे बाबा आजचा का लोक्यासाठी काहीतरी घेऊन यावं लागतं घरावरती तुळशी पात्र घेवाव लागतं आमदारक्या खोल्या मिळवायसाठी बेड मिळवायसाठी खाटा मिळवायसाठी रस्ता दादा खुर्द आहेत कांबळे साहेब आहेत या तालुक्याचे युवासेनेचे प्रमुख गुंडादादा खटकाळे आत्ताच मार्गदर्शन केली दीपक दिगे समोर बसलेले विजयदादा बनसोडे आहेत दीपक आयवडे आहेत श्रीनिवासकर आहेत शहराचे माऊली पण सगळे पदाधिकारी आहात सगळ्याचीच नावं घेणं शक्य नाही आपणा सगळ्याला ज्ञात आहे राज्यामध्ये माननीय एकनाथरावजी साहेबांचं जे काम आहे काल आपण बघितलं की तुकाराम महाराजांच्या उपमुख्यमंत्री आणि या जनतेच्या मनातला मुख्यमंत्री ज्यावेळेस जातो त्यावेळेस अखंड महाराष्ट्र पाहत होता की वळकुंटवाशी तुकारामाच्या बीजेच्या ठिकाणी जात असताना करोडो लोकांचा हा जननायक ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना अठरा पगड जातीच्या माणसाला घेऊन संध्यापासून बांध्यापर्यंत शेतकरी कष्टकरी दिन दुबळा पिकडा शोषित अन्यायी युवक महिला ज्या ज्या समाज घटकाला गरज आहे त्या त्या समाज घटकाला एका दोरीत घेऊन या समाजाचं आपण काहीतरी ऋण आहे या उदासना या शेतकऱ्याला या महाराष्ट्रामध्ये पहिला पेन्शन देणारा मुख्यमंत्री कोण असेल तर त्यांचं नाव आहे एकनाथ रावजी शिंदे साहेब रुपयात एक रुपयात शेतकऱ्याला विमा देणारा नेता कोण असेल तर नाव एकनाथरावजी शिंदे साहेब लाडक्या बहिणीवरती अन्याय झाल्यानंतर बाकीच्या गड्यांसारखं वाट बघत बसले नाही जाग्यावरती जाऊन शूट करण्याचा आदेश देणारा आमचा मुख्यमंत्री कोण असेल तर एकनाथरावजी शिंदे साहेब आणि झारकरी आणि वारकऱ्यांसाठी जीवाचं रान करणारा मुख्यमंत्री आदेश राज्यामध्ये वारकरी पंढरपूरला आला माझ्या पंढरपूरच्या वारकऱ्याच्या पायाला काटा सुद्धा टोचला नाही पाहिजे या हेतून फुलाचं गालिच्छा घेऊन पंढरपूर मध्ये हातरणारा नेता कोण एकनाथ रावजी शिंदे साहेब आणि भिडे गुरुजी धारकऱ्यांना घेऊन रायगडाच्या पायथ्याशी गेला त्यांचं स्वागत करणारा सुद्धा दिलदार मनाचा नेता कोण असेल तर मान्य रावजी शिंदे साहेब आणि त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन डॉक्टर खासदार साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन क्षीरसागर साहेब तुमच्या हातसारखी या राज्यामध्ये असंख्य तरुणांची फौज उभा झाली आहे आणि ही फौज संध्यापासून बांध्यापर्यंत शिवसेना युवासेना बांधण्याचा काम करते आम्हाला सार्थ साहेब अभिमान आहे तुमचा एवढ्या कमी वयामध्ये आपल्या सारखं युवक या ठिकाणी एक संकल्प घेऊन या ठिकाणी राज्यामध्ये काम करताय आणि काम करत असताना जो विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याची भूमिका आपल्या माध्यमातून चालू आहे मान्य दिगे साहेबांचा विचार असेल बाळासाहेब ठाकरे साहेब साहेबांचा विचार असेल एकनाथरावजी शिंदे साहेबांचा सा विचार असेल हा सर्व सामान्य माणसापर्यंत पोहोचवत असताना या राज्यामध्ये पायाला भेंगरी लावून फिरणाऱ्यांची जी संख्या आहे त्यामधले जे चाणक्य म्हणून तुमची टीम आहे त्याचं अभिनंदन या ठिकाणी तालुक्याच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतोय या टीमचं जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करायचं आहे आपणा सर्वांना ज्ञाताय साहेब या मानदेशातील एक रांगडा नेतृत्व तीस चाळीस वर्ष घरावरती तुळशी पात्र ठेवलं जमीन जागा सगळं संपवलं सागर पाटील ता या ठिकाणी आमचा दिसत असला तरी अशी अवस्था आहे सध्या आमची तरी पण एवढा चावला या जनतेना आमच्या बरोबर पाच सहा वर्षात राजकारणात पाठी केलेल्या गड्याने आण मला आम्हाला गंडवलं आणि पराभव स्वीकारावा लागला आपण सर्वांना माहिती आहे नुसताच तालुक्यानं आमचा पराभव केला नाही कालच्या इलेक्शनला तर या राज्यातलं रती महारथी भरसगडी त्यात सामील झालं आणि आमचा पराभव केला चक्रूहात ज्याप्रमाणे आम्ही पकडलं महाभारतामध्ये त्याचा भेटता आला नाही त्या पद्धतीनं ना। माझ्या नेत्यामध्ये आजार पण होत तुम्हाला माहितीये सहा महिना नेता दवाखान्यात अॅडमिट होता या तालुक्यात साहेब सहा हजार कोटीचा निधी आणला एका बाजूला आजार एका बाजूला सोखी आणि फसवण्याची फसवणुकीची भावना या सगळ्या असताना सुद्धा निगरान लढाई करत असताना या तालुक्यातल्या युवासेनेनं या तालुक्यातल्या शिवसेना कोणत्याही पाठबळाशिवाय एकनाथ शिंदे साहेबांचा मानला आणि एक्क्याण्णव हजार मत घेऊन दाखवली या तालुक्यामध्ये बऱ्याच गडी म्हणलं तुम्ही दोन नंबरला गेला तुम्ही तीन नंबरला गेला तुलना ना आता बोलण्यासारखा विषय नाही पण काही गडी आता मुंबईला जातात त्यांना एकदा सांगा आमचा सा सुद्धा कला उठवला भेले दिले त्यांना सांगा ही रक्त शिंदे साहेबांच्या शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली हे रक्त अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना दोनशे कोटी घेऊन यायचा तीनशे कोटी घेऊन यायचा चारशे कोटी घेऊन यायचा आताचा गडी गेला का काय घेऊन येतो तुम्ही बघताय खुली देतो का भेड देतो का आत्ता लोकांसाठी काहीतर घेऊन यावं लागतं घरावरती तुळशी पात्र घेवावं लागतं आमदार किंवा मिळवायसाठी बेड मिळवायसाठी खाटा मिळवायसाठी रस्ता अरे हृदयात शिसवतावं लागतं घरादाराची होळी करावी लागते तर प्रपंचा बसून चलत नाही समाजिता फुडं स्वहिता विनंती करायची सागर भैया गुंडा पाटील अजिंक्य शिंदे आहेत या ठिकाणी शहरातली बोकळे सारखी अनेक टीम आहे आम्ही युवासेनेच्या माध्यमातून पंचवीस हजार आठशे ची सभासद मोन्नी साहेब केले जरी आमच्या तुमच्यासाठी ही तोडकी सभा सोड नोंदणी असेल तर भविष्यात जाऊन आम्ही अजून सभा सोड नोंदणी करण्याचं काम करतोय आज आमचा राजेवाडीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय बापूंना त्या ठिकाणी त्या बैठकीला जावं लागलंय पालकमंत्र्यांनी आणि सगळ्यांनीच बैठक लावायची ठरवले साहेब एवढा तुम्हाला शब्द देतो एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आमच्या डोळ्या डोक्यावरती दुष्काळ नावाचा कलंक होता कलंक आमची माणसं उसोड्याला जात होती वसायला जात होती कोल्हापूर भागात सुडीला आमची माणसं असायची साहेब पण रावजी शिंदे साहेब नावाचा देवदू जन्माला आला आणि आमच्या नेत्यांना त्यांना साथ दिली साहेब या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना आली चौदा गाव चौसष्ट हजार एकराला ती योजना आली साहेब आणि दुष्काळ नावाचा कलांक जो आमच्या अनेक पिढ्यांना होता एका झटक्यात पुसण्याचं काम जे झालंय ते शिवसेनेच्या माध्यमातून मित्रांनो झालंय बोलण्यासारखं भरपूर आहे एवढीच विनंती करतो नेत्याचं वय अडुसष्ट एकोणसत्तर आहे साहेब खूप मोठ्या आजारातून हा नेता प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावरती पुन्हा एकदा आलाय आम्हाला तुमच्याकडे एवढीच विनंती करायची आहे आम्ही सभासद नोंदणी करू शिवसेना वाढवू शाखा काढू तुम्ही सांगताल ते काम आम्ही प्रामाणिकपणे करू पण पुढच्या काळामध्ये आमच्या नेत्याचा विचार महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर व्हावा एवढीच्या ठिकाणी मापक अपेक्षा व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय